नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परभणीच्या लिनेस क्लबच्या वतीने अध्यक्ष रेखा सावते यांच्या व सचिव सुरेखा पावडे आणि कॅबिनेट विजया कातकडे यांच्या वतीने आज आषाढी एकादशीनिमित्त आज शाळेतील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम गांधी पार्क या ठिकाणी संपन्न झाला. महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी ओळखली जाते. संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराजांच्या परंपरेचे आजही आपण अनुसरण करतो. लिनेस क्लबचा हा दरवर्षीचा स्तुत्य उपक्रम असतो. लिनेस क्लबच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम राबविले जातात. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज आषाढी एकादशी निमित्त लिनेस क्लब ऑफ परभणीतर्फे आम्ही अ, दिंडीत सहभागी झालो. सर्व शाळांनी खूप छानपैकी दिंडी काढलेल्या आहेत, वेशभूषा आणि अ, रॅलीमध्ये खूप छान देखावे केलेले आहेत. तरी आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्ही सहभागी झालो. त्यात आम्ही मुलांना अ, राजगिऱ्याचे लाडू वाटप केले आणि फुलांचा वर्षाव केला की अशीच दिंडी वर्षानुवर्ष निघत राहावी आणि विठोबाचा आशीर्वाद आम्हाला मिळत राहावा. धन्यवाद.
पुढे महाराष्ट्राचं दैवत पंढरपूर विठोबा. आज छोटे छोटे विठ्ठल पाहिल्यानंतर अक्षरशः असं वाटलं की आपण विठ्ठल अशीच भेटतो आहेत. छान छोटे छोटे विठ्ठल, रुक्माई सर्व पाहून खूप आनंद झाला आम्हाला. आणि आमच्या लिनेसतर्फे आम्ही खाऊ वाटप वगैरे केला आणि अशीच ही परंपरा चालत राहावी, म्हणजे बाल मुलांना आणि छोट्या छोट्या मुलांना संस्कार राहतील.
लिनेस क्लबच्या अध्यक्ष सौ सावते रेखा मॅडम आणि सुरेखा पावडे मॅडम आ- सचिव, तर या सगळ्यांनी आम्ही आज दिंडीचा फार फार आनंद घेतला. दिंडीला आम्ही केळी आणि लाडू वाटप केले. दरवर्षी आम्ही करतो, यावर्षी पण आम्ही केले. अशीच दिंडी निघत राहू आणि वा वाटप करत राहू. Thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.